आणि ग्रामीण भागातले मराठी माय मावल्याच घराला डायरेक्ट दारे येणार आहेत या बागण्याचं लेकर नोकरदार वर्ग सुद्धा घरी राहणार गर नाही ना म्हणून फडणवीस साहेबांच्या सांगण्यावर आणि अजित पवारच्या सांगण्यावरून बीडच्या पालकमंत्र्यांनी ला सांगून तिथली ति, ति, ति परवानगी रद्द केली तरीही सांगतो बीडची रॅली शांततेत बीड मध्ये होणार हे पालकमंत्र्याला असला जातीवाद बीडच्या सोबत नाही आम्ही राहील अठवाद केला पाच पाच पिढ्या तुम्हाला मोठ करायचं काम माझ्या मराठ्यांनी केलं आणि जातीवादी नाही